नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विठ्ठलवाडी येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरी. दिंडीमध्ये विठुनामाच्या जयघोषात सर्व भाविकजन तल्लीन. एकशे सात वर्षाची अखंड परंपरा जतन करण्याकरता गावातील तरुण मंडळीचा उत्साहाने सहभाग. महाड खाडीपट्ट्यातील प्रतिपंढरपूर असलेले विठ्ठलवाडी येथे गेली एकशे सात वर्ष अखंडपणे सप्ताह सुरू असून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढून दिवसभर विठुनामाच्या जयघोषात येथील पंचक्रोशीतील वारकरी विठू रखुमाईच्या चरणी मनोभावे तल्लीन झाले होते. वैकुंठवासी हरिभक्तपरायण गणपत महाराज बैकर यांनी प्रथम वारी करायला सुरुवात केली. त्यानंतर वैकुंठवासी हरिभक्तपरायण गुरुवर्य बाळाराम महाराज धाडवे यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. ती आज तागायत चालू आहे. त्या अनुषंगाने रविवार दिनांक सहा जुलै रोजी आषाढी एकादशीला गावातच असणाऱ्या प्रतिपंढरपूर विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात विठुरायाच्या चरणी लीन होऊन आषाढी रविवार मोठ्या उत्साहात साजरा केला जाते. आषाढी एकादशी दरम्यान शेती हंगामाची कामे सुरू असताना भात शेती लावणीचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे येथील वारकरी शेतकऱ्यांना प्रत्यक्षात पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त जाणे काही शक्य होत नाही. म्हणून प्रतिपंढरपूर मानून गावातच विठ्ठलाचे मंदिर असल्याने प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी साजरी केली जाते. मंदिरात विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा केली. त्यानंतर गावातून आबालवृद्धासह पताका घेऊन दिंडी काढण्यात आली. त्यानंतर नदीमध्ये स्नान करून दिंडीचा समारोप करण्यात आला. सदर दिंडीमध्ये विभागातील अनेक वारकरी, भक्तगण, भाविक सज्जन सामील झाले होते. आजच्या या सोहळ्यानिमित्त श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब विठ्ठलवाडीच्या वतीने भाविकांसाठी फराळ व केळी वाटप करण्यात आला. आदी ग्रामस्थ उपस्थित होते. संध्याकाळी सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, खाडीपट्टा.